नमस्कार. आज 4 ऑक्टोबर आणि बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळाचे होण्याचा अंदाज आहे. या संदर्भाची आपण माहिती बघणार आहोत. सुरुवातीला बघितलं तर उत्तर बंगालमध्ये हवेची चक्राकार स्थिती आहे. पुढे त्याचं 24 तासामध्ये कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होण्याचा हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे आणि पुढे असंच उत्तरेकडे देखील सरकणार आहे. त्यासोबतच 6 ऑक्टोबरच्या आसपास एक आपण कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होण्याचा अंदाज दिलेला होता. त्याप्रमाणे बंगालच्या उपसागरमध्ये एक कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होईल आणि यासच पश्चिमेकडे सरकेल, ज्याच्या प्रभावाखाली दक्षिण भारतामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्याच्या आसपास देखील जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता यामुळे निर्माण होईल. त्यासोबतच जेव्हा हे जे कमी दाबाचं क्षेत्र असेल जेव्हा जमिनीकडे येईल त्याच वेळेस एक हवेची चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागराच्या विभागामध्ये तयार होण्याचा अंदाज आहे आणि पुढे 12 ऑक्टोबरच्या आसपास जे असेल तर उत्तरेकडे सरकून त्याचं कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होईल आणि जेव्हा कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होईल तेव्हा त्याला पश्चिमेकडे सरकण्यासाठी भरपूर काही वेळ मिळेल आणि ती आपल्यासोबत एक एनर्जी जनरेट करेल, ज्याच्या प्रभावाखाली बंगालच्या उपसागरामध्ये जवळपास 15 तारखेच्या नंतर किंवा 16-17 तारखेच्या आसपास जे असेल तर चक्रीवादळाची निर्मिती होण्याची या ठिकाणी अधिकाधिक शक्यता आहे, ज्याच्या प्रभावाखाली दक्षिण भारतामध्ये पाऊस जो असेल तर तो धुमाकूळ घालण्याचा अंदाज आहे. कारण की हे अगोदर एक कमी दाब, त्यानंतर एक चक्रीवादळ अशा प्रकारची स्थिती असेल. त्यानंतर महाराष्ट्रातील पावसाची स्थिती जर बघितली तर जवळपास 7 तारखेच्या आसपास दक्षिणेकडील जो विदर्भ आहे या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. काही प्रमाणामध्ये दक्षिण मराठवाड्याच्या आसपास देखील पाऊस होऊ शकतो आणि 8 तारखेला जे असेल तर विदर्भातील बहुतांश विभागामध्ये पावसाला सुरुवात होईल. यासह जे असेल तर मराठवाड्याच्या देखील इतर विभागामध्ये 8 तारखेला पावसाचा अंदाज आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये देखील ही पावसाची स्थिती 8 तारखेला बहुतांश विभागामध्ये जाणवण्याचा अंदाज आहे आणि 9 तारखेला देखील अजून पावसामध्ये वाढ होऊन जी तीव्रता असेल तर ती मराठवाडा असो का मध्य महाराष्ट्र असो या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची अधिकाधिक शक्यता आहे. या संदर्भाची जी डिटेल असेल ती आपण तुम्हाला देणारच आहोत. परंतु 7 तारखेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये हळूहळू पूर्वेकडून पश्चिमेकडे पाऊस जाणार आहे अशा प्रकारची एकंदरीत माहिती आहे. आणि मान्सूनच्या माघारी जाण्याची स्थिती जर बघितली तर आता जो पुढील 2-3 दिवसात म्हणजे 5-6 तारखेपर्यंत जो थोडासा गॅप मिळणार आहे, म्हणजे कमी दाबाचं जे क्षेत्र बनेल तर ते जवळपास संपूर्ण एनर्जी आपल्याकडे घेईल आणि त्यामुळे जे असेल तर काही प्रमाणामध्ये वातावरण जे असेल तर महाराष्ट्रामध्ये कमजोर होण्यास सुरुवात होईल आणि ह्याच कमजोर स्थितीमुळे जे असेल तर मान्सून कदाचित उत्तरेकडील काही विभागामध्ये जे असेल तर माघार घेण्याची शक्यता पुढील 2-3 दिवसामध्ये असण्याची शक्यता आहे. तर आपल्याला माहिती आवडली असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, त्यासोबत चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.